नमस्कार मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे पंचवीस जानेवारी, वार गुरुवार. तुम्हाला वरखेडीचा म्हैस बाजार दाखवतोय. तर वरखेडीचा म्हैस बाजार हा खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील आणि लागण म्हशी पण पाहायला भेटतील. या पूर्ण लागण म्हशी मित्रांनो. आणि इथून पुढं मित्रांनो आपल्याला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो वळे वरखेडी आहे, धुळे वरखेडी नाही आहे, हे पाचोरा वरखेडी आहे मित्रांनो. पाचोरा तालुका, जिल्हा जळगाव. किती महिन्याची आहे ही?
पाच नाही आहे, चार चार महिन्याचे.
पाच महिन्याची का? हे चार, ही पण चार आहे आणि ही पण चार आहे.
हा हा.
काय किमती यांच्या?
तिचे एक लाख दहा सांगितले.
एक दहा आहे का? ही किती महिन्याची?
ती पाच महिन्याची.
ही पण पाच महिन्याची का?
हा, तिचे नव्वद.
हिची काय म्हणताय? हिचे नव्वद हजार रुपये. हे पूर्ण आपले पाच चार पाच चार अशा महिन्याचे का?
हा, बाकीचे तीन साडेतीन चार पाच, या बाकी तीन तीन साडेतीन तीनचे आहे.
बरोबर, असं आहे का? तिकडचे तीन साडेतीन वाले का?
हा हा.
त्यांच्या काय किमती येते?
तुमचे साठ पासष्ट सत्तर.
असं आहे का? साठच्या पुढे आहे का पन्नासच्या पुढे आहे?
हा, नाही, साठच्या पुढे.
साठच्या पुढे आहे का?
मग मग आहे ना एक.
तर मित्रांनो यांच्याकडं लागण म्हशी तीन चार महिन्यापासून आहे आणि पण साठ हजाराच्या पुढच्या रेंजच्या म्हशी मित्रांनो. ही फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाते. तुम्हाला मागून पुढे म्हशी दाखवून देतो. जाफराबादी म्हशी मित्रांनो, या ज्या एकदा या ज्या म्हशींची किंमत सांगितलेली त्यांनी, यांना दूध पण आहे, बघू शकता तुम्ही. ही किती महिन्याची हो?
काही साडेतीन चार
हिची काय म्हणताय किंमत?
तिचे सत्तर हजार सांगितले.
सत्तर हजार रुपये. सध्या मित्रांनो लागण म्हशींचं मार्केट थोडं तेजीत आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपल्याला दुधाची म्हैस आता जर दहा लिटरची चांगली म्हैस घ्यायला गेले तरी आपल्याला एक लाख रुपये किंवा त्याच्या वरती आपल्याला पैसे मोजावे लागतात मित्रांनो. तर त्यासाठी आता शेतकरी असं करताय की तीन चार महिन्याची लागण म्हैस घेता साठ सत्तर हजाराची.
ते कसं आपल्या बजेटमध्ये येऊन जाते मित्रांनो चांगली क्वालिटीची म्हैस. आणि आपण जर चांगली क्वालिटीची म्हैस घ्यायला गेलो मित्रांनो बाजारात तर मग आपल्याला तिच्या तिच्या चांगल्या म्हशीसाठी आपल्याला एक लाखच्या वरचेच पैसे मोजावे लागतात. आता यांची जरी एकदा सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. आता मोठ्या मापाच्या म्हशी या जनल्यावर या म्हशींची किंमत मित्रांनो एक चाळीस एक तीस अशा किमतीच्या म्हशी जातील, मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये काही दुधाच्या पण म्हशी दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
जावा मग तुम्हाला नाही का ती का म्हणा.
किती दिवस बाकी होईल?
तिला आठ दिवस बाकी दादा.
आठ दिवस बाकी आहे का?
हो, दहा बारा मध्ये बाकी विकले ना बा सगळे आपल्याच म्हशी.
किती म्हशी आणल्या तुम्ही? हे आपले आहे का तुमचे सर्व?
हा हा सगळे.
सर्व तुमचे का? याची सांगायची किती भाऊ किंमत?
तिची एक लाख एक हजार.
एक लाख एक हजार रुपये का? किती वेताची इली?
ही तिसऱ्या वेताची दादा.
तिसऱ्यामध्ये आहे का?
हो,
जनल्यावर किती दूध बिन दिली?
झाल्यावर पाच साल.
दिल काही पाच साडेपाच दिल काही काढा मला.
हो हो.
ही पण आपली का?
हा, ही विक आता विकली बाई.
काय भावान गेली?
ही ब्याऐंशी हजार दिली, ब्याऐंशी.
ब्याऐंशीला दिली का? तर मित्रांनो ही बाय ब्याऐंशीचा भावाने दिलेली आहे. म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही, क्वालिटी वगैरे.
तिला तुम्ही तिला नाही का तिला सहा हजार दूध दादा.
हिला सहा सहा लिटर दूध आहे का?
हा,
तर मित्रांनो हिला सहा सहा लिटर दूध आहे, ब्याऐंशीचा भावाने गेलेली आहे म्हैस.
ऐंशी हजार. हे बाई या बोल दिली.
या भावाला दिलेली का?
हा, या दादा दिली.
काय भावाने दिली त्यांना?
ही त्यांना विचारा ना केवढ्याच विकली तर. बोला बोला,
का हो काय भावाने घेतली? ऐंशी हजार घेतली का? बरं बरं. कुठले आहे तुम्ही? का हो
तुमचं गाव सांगा. हो अ भो, अरे गाव सांगा तुमचं.
कुठले आहे तुम्ही? सोयगाव. नाव काय आपलं? भैया पवार. नाव काय आपलं भाऊ?
नाव निलेश पाटील.
निलेश पाटील का?
हो.
आपली नेहमीची दावण आहे काही?
हा, नेहमी जाऊन दादा आपलं.
असं आहे का?
हो.
नंबर सांगा बरं तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस बारा साठ.
हम्म. चला चला. त्या पुढच्या पण आपल्या का?
हा, पुढच्या मग आपलं.
तर मित्रांनो तुम्हाला वरखेडी बाजारातील निलेश पाटील यांच्या तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवलेल्या आहे. ही त्यांची नेहमीची दावण आहे मित्रांनो. त्यांनी आता ज्या दोन म्हशी दिलेल्या आहेत त्यांच्या पण किमती पण तुम्हाला सांगितलेली आहे. एक ब्याऐंशी हजाराच्या भावाने दिलेली त्यांनी.
तर मित्रांनो वरखेडीचा बाजार म्हैस बाजार हा खूप मोठा बाजार आहे, बघू शकता तुम्ही. तर पुढे त्या निंबापर्यंत म्हशी आहे. आणि इकडं पण मित्रांनो ही गाडी दिसते ना मित्रांनो, एवढा मोठा बाजार आहे हा. काय किंमत आहे भाऊ म्हशीची? म्हशीची काय किंमत आहे?
पाच
एक पाच आहे का? किती दिवस बाकी आहे?
जणेले
किती चालू आहे दूध तिला?
तीन तीन भेद रे
तीन तीन पेत्र आहे का? बरं. कुठले आहे तुम्ही?
तारा ना
नंबर आहे का तुमचा? बोला.
सत्तर अडतीस त्रेचाळीस पंधरा एकोणीस.
हम्म? हा बाजार किती वाजेपर्यंत चालतो? हा किती वाजेपर्यंत राहतो हा बाजार?
किती वर्षापासून?
नाही, किती वाजेपर्यंत राहतो?
तो दोन आलो.
दोन वाजेपर्यंत का? किती आणल्या तुम्ही म्हशी?
पाच म्हशी आणले.
किती विकल्या त्याच्यातून?
चार.
एक बाकी का? बरं चालेल, काय हरकत नाही. तर बघू शकता मित्रांनो, हा बाजार दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला पाहायला भेटतो. हे काही दुधाच्या म्हशी, तिकडे तुम्हाला पूर्ण दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. जेव्हा आपण सुरुवातीत येतो बाजारात तिथं आपल्याला लागण म्हशी पाहायला भेटतील.
म्हशीचे भाव एक
हो, काय किंमत आहे म्हशीची? किंमत किती म्हटलं? ऐंशी हजार रुपये का? काय आपण शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? किती लिटर दूध आहे तिला? दहा लिटर दूध आहे दिवसाला. तर मित्रांनो दिवसाला दहा लिटर दूध आहे शेतकरीची म्हशी. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमचा? बोला बरं. हम्म?
झिरो सात सव्वीस चोपन्न एकाहत्तर.
किती दिवस झाले जणायला? पंधरा वीस दिवस झालेले. कुठले तुम्ही? वलवाडी का? बरं चालेल, काय हरकत नाही. तर मित्रांनो शेतकरीची म्हशी पंधरा वीस दिवस झाले जणायला, दहा लिटर दूध चालू आहे तिला. किंमत पण त्यांनी एक व्यवस्थित सांगितलेली मित्रांनो. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल, जाफर आहे, तर त्यांच्याशी संपर्क साधून घ्या. शेतकरीची म्हैस असल्या कारणाने मित्रांनो फसवणूक वगैरे होणार नाही तुमची. काय किंमत आहे म्हशीची?
हिचे पंच्याण्णव हजार.
पंच्याहत्तर. किती दिवस बाकी तिला?
तिथे एक हप्ता.
एक हप्ता बाकी का? किती वेताची ली? तिसऱ्यामध्ये का? काय आपला व्यापार आहे का?
हा, या बरं.
कुठल्या तुम्ही?
आम्ही तरवाड्याचे, पारोळ तालुक्यात.
तरवाडीचे का? बरं. ही पण आपली का?
हा, ठीक आहे.
हिची काय म्हणता किंमत? हिचे एक पाच आहे.
हा.
हिचे पण आठ दहा दिवस का? हिचे पण आठ दहा दिवस बाकी का? आपला नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव तीस बावन्न अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
नेहमी आणता का आपण वरखेडी बाजारात म्हशी? नेहमी नेहमी का?
धुळं चाळीसगाव.
बरोबर.
केंद्रावर त्या त्याचा फोटो काढ.
तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये आणि काही दुधाचे पण म्हशी दाखवलेले आहे. हा बाजार मित्रांनो आता इथून आपल्याला पूर्ण सुरुवात आहे. जेव्हा आपण बाजारात येतो ना मित्रांनो, पूर्ण लागांचा बाजार भरलेला असतो. इथं आपल्याला काही चाळीसगावचे जे व्यापारी ते पाहायला भेटतील आणि इथून पुढे मित्रांनो मग आपल्याला दुधाच्या म्हशी आपल्याला पाहायला भेटतील.